नमस्कार, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. Vinayak Narvekar blog. आज आपण चाललो आहे टिटवाळ्याला गणपतीच्या दर्शनाला. रविवार असल्यामुळे आपण फिरण्यातच घालवतो, एकच दिवस भेटतो आपल्याला.
चल,
ऑप्टिकलचं दुकान बंद असतं रविवारचं, म्हणून आपण रविवारी फिरण्याची मजा घेतो. चला आता आपण जाऊया ठाणा रेल्वे स्टेशनला.
मी पण आतूनच
आमचे दोन खेळाडू बघा, हाय करा बाबू, हाय.
हाय कर हाय कर हाय कर.
चला आता आपण भेटूया ठाणा स्टेशनला, पुढे मार्गस्थ होऊया.
नाही बाप्पा
अशा स्तराने आलेलो आम्ही ठाणा स्टेशनला.
लागते टिटवाळा.
चंपू चाललेला आहे पुढे. ठाणा स्टेशनला पोहोचलेलो आहे आम्ही.
One one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express नऊ वाजून एकवीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर अपेक्षित आहे. One one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express नऊ बजकर इक्कीस मिनट पर प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आने की संभावना है.
Titwala गाडी लागलेली आहे नऊ अठराची. आता आम्ही ती पकडू, पुढे प्रवासाला सुरुवात करू.
One one zero two nine down Mumbai Kolhapur.
चला,
तेच म्हटलं, तुझं म्हटलं चुकलं यावेळेस, आता ह्याला जायचं, महाकुंभला जायचं म्हटलं.
आम्हाला मस्तपैकी खिडकीजवळ जागा भेटलेली आहे.
बोलते हो नशिबात नाही. ते हो तेच बोलत ती नशिबात नाही बोलते. आज उद्या येतील ती लोक.
ट्रेन सुटायची वाट बघतोय फक्त. रविवार असल्यामुळे गर्दी नाहीये बिलकुल. बघा मस्तपैकी आरामात जायला भेटतंय.
खूप गर्दी आहे बोलते. ट्रेन येते मग असं. जा आता बघू. खिडकी जवळच आहे बसलाय.
या आमचा चंपू वाट बघतोय गाडी कधी सुटते.
हो, स्लो ट्रेन मिळाली आहे ना, झालं. बसल्या बसल्या ताण लागली त्याला, पाणी पाहिजे.
झाली सुरुवात. आमच्या माणसाला लगेच तहान लागते. प्रवासाला सुरुवात होत नाही तोपर्यंत त्याला लगेच तहान लागते.
तसं काय लय जाम. ठीक आहे, चल करेन मग मध्ये फोन. हा.
रविवारचा मेगा ब्लॉक आहे, त्याच्यामुळे लोक पण बाहेर पडायला कंटाळतात, कारण की गाड्या खूप कमी प्रमाणात असतात. पण काय करणार, ज्याला खूपच अत्यंत गरज असते तो पडतो, आणि आमच्यासारखे हौशी असतातच फिरणारे, ते काही करतात आणि जातातच.
चल.
आपले शहाण्णव चाकाची गाडी भले खूप लेट असते पण जातो आम्ही, प्रवास करतोच.
टोपी नाही आणली, विसरली.
लोकल सुरू झालेली आहे आता.
बाय कर मग, बाय. इकडे पप्पांच्या कॅमेऱ्यात बाय.
इकडे बघ, बोल गणपती बाप्पा मोरया. चला प्रवासाला सुरुवात झाली आहे. बरोबर टायमावरती लोकल सुटलेली आपली नऊ वाजून अकरा मिनिटांनी ठाण्यावरून टिटवाळ्याला जाणारी. चला कशी? No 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 no.
कशाला उचापत्या आहे काकू तुझ्या? बाय कर, आपण आता पुढे चाललो. बाय कर त्यांना, बाय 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 कर.
बाय बोल, बाय.
तेव्हा बाबू बाय कर.
जोरात बोल बाय.
जोरात बोल, जोरात ना जोरात.
टिटवाळ्याला आपण पोचलो आहोत आता. आता आपण इथून ऑटोमधून जाऊयात. पाऊण तास लागला कंप्लीट आपल्याला. चला.
पाण्याची उत्तम सोय आहे इथे, थंड पाणी. आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जरा बाहेर खरेदी करूच प्रसादासाठी. टिटवाळा सिद्धिविनायक मंदिर टिटवाळा.
गार्डन आहे ते बघ, काहीच नाही. हळूहळू पडशील, नीट उभा राहा. इकडे तिकडे त्याच्या वर नाही राहायचं, इथूनच बघायचं. तर पप्पा त्याच्या वर उभे राहिलेत का? आता मला पण वर गेले उभं राहायला. मस्त आहे ना पाणी? कुठल्या कलरचं आहे? ग्रीन कलरचं पाणी.
बाबू इकडे बघ, हे बघ.
बाबा व्हिडिओ काढ. काय कुठे आहे? उगाच आपल्या आपण तुला काय पण बोलायचं नाही.
आत्ताच आम्ही प्रसाद घेतलेला आहे टिटवाळा महागणपतीचा. आमचा चंपू नदीजवळ आहे. ते गेला काही दिसत नाही पण आहे तिकडे. आम्ही आताच प्रसाद घेऊन निघालो. भरपूर असे छोटे छोटे स्टॉल आहेत तिथे. आता थोडासा नाश्ता करू आणि आपण आता परतीचा प्रवास घेऊच. ऊन खूप वाढलेलं आहे. एकदम शांत असं ठिकाण टिटवाळा. रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक आहेच, ते पण आपल्याला बघावं लागेल कितीची ट्रेन आहे ती.
तेच ना कशी तू ये. पप्पा काढू दे व्हिडिओ. थांब थांब थांब, ऑटो थांबून
ए हॉर्स
हे गाडी आली.
.
हा, लाईक करा बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आता आम्ही आलेलो टिटवाळा स्टेशनला. गणपतीचं दर्शन झालं, काहीच गर्दी नव्हती, पण लवकर संपलेला आहे आमचा प्रवास आजचा. चला, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.